त्याच्यामुळं चांगले त्यामुळे बदनाम होती विनाकारण. आणि आता त्यांना रस्त्यावर उतरतो, रस्ता रोको करा, नामका करा, म्हणजे गरीबाला तुला गरीब मराठी टोला टोली लावून द्यायची आणि पाप तू करीत आहे. आता दोघंच आपण शिक्षण घ्यायचं नाही. वंजारी नको, मराठी नको, दलित नको, मुस्लिम नको, बहु नको, कुणीच नको. तू नार्को टेस्ट चल, मी चल घालून तिथं काय नळ्या घालाय, दोन दोन अडीच अडीचच्या घालून दे. चल तू तिकडे चल, पठाणाच्या मशीनीत जाऊन हाक तिथं पण चल.
पाटील, कटाचा भाग हा तपासाचा भाग राहिला, तपासाच्या कामाला लागलेले आहे. गेल्या 2 वर्षापासून बीडमध्ये सामाजिक करणारे, सामाजिक करत असणे, बीडचं नाव घेतल्यानंतर इथल्या लेकरांना बाहेर जिल्ह्यात रूम देखील देत नाही. तुम्ही मोठे बंधू म्हणून एक काय सामाजिक आव्हान कराल की हे कुठेतरी संविधान मिळायला पाहिजे? सर्व पूर्वी चांगले एकत्र, सगळे एकत्र संघटित तुमचा सल्ला, मौलिक सल्ला, आव्हान आहे.
मला दादा एक सांगा, मी चांगल्या चांगल्याच ऐकत नाही, पण तुमचं ऐकत. मी चुकलो कुठं? मला प्रामाणिक पत्रकार म्हणून बी दाखवा आणि माणूस बनवून बी दाखवा. माणूस म्हणून पण बोलतो, मी चुकलो कुठं? मी ना बहीण भावाला कधी विरोध केलता? मी त्यांना सांगितलं होतं तुम्हाला विरोध करू नका, तुमचा आणि माझा काही संबंध नाही बहीण भावाचा. म्हणजे आज खरं सांगावलं मी बीडच्या पत्रकार बांधवाला, आपण निरोप सुद्धा पाठवले होते. ते ज्या ज्या वेळेस माझ्या विरोधात टीका करत होते त्या त्यावेळेस मी निरोप पाठवले त्यांच्या माणसाकडून. त्याच्यात दोन मोठे अधिकारी आहेत आणि एक त्यांच्या जातीचा मोठा नेता पण आहे, नेता पण म्हणतो, आणि ते दोघांच्या पण ताटात खातो, दोघांच्या पण. मी सांगितलं होतं बाबा, मी यांनी कधी आम्हाला विरोध केला नाही, हे विनाकारण भाषण करते राहून माझ्या विरोधात बोलतात काय पण हे दोघं पण. तुम्ही करू नका, मी तुम्हाला दोघा बहीण भावाला विरोधक मानला नाही. तीनदा सांगितलं, चौथ्यांदा पुन्हा बोलले, पुन्हा त्यांनाच पाठवलं, म्हणलं थांबवा बरं का, एकदा जर मी भिडलो तर तुम्हाला वाटत होतं 25 वर्षाची झाली, मी पाडी ना, मग माझी चूक काय? तुम्ही बोलल्याशिवाय मी बोललो नाही. अंबडला आमचं आंदोलन ते अंतरवाली सुरू आहे, तर मी सिरियस विषय घेतला म्हणून बोलायला लागलो मी. इथं सुरू आहे, त्यांना अंबडला येऊन त्या यावल्या काही गरज होती का? नाही. इथल्या बीडबद्दल, ह्या दोन नेत्याबद्दल आम्ही कधी बोललो का? नाही. तुम्ही सुरू केलं, अरे मग मला तुम्ही जर मराठ्यावर अन्याय करायला लागला, मला बोलावं लागेल ना. संतोष भाईचा खून करून टाकला, बोलायचं नाही. मला चूक दाखवा बाई, इथं चुकला नाही तुमच्या शब्दावर. मी म्हणतो मी मोठ्या मोठ्याच नाही करत, जर चार पावलं नाही मग घालून तर खानदानात बदल. चूक काय मराठ्यांची? चूक काय?
थांब, बोलू दे, बोलू दे.
मराठीने काय पाप केलं? तुम्ही उठलं की मराठ्यावरच अन्याय करायचा, मराठ्याच्या नेत्यावर पण अन्याय करायचा, बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या गरिबावर पण अन्याय करायचा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरसेवक, सभापती, सरपंच यांच्यावर तुम्ही अन्याय करायचा. ते पक्षात राहतात, कुठं राहतात म्हणून ते दबतेत, पण मला कळाल्यावर मी दबणार नाही ना. मी सगळ्या मराठ्यांच्या पक्षासह सामान्य मराठ्यांच्या पाठीशी उभा राहणार, राहणार 100% राहणार आहे.
पाटील, आगामी स्थानिक
मात्र योगेश, मात्र महाराष्ट्रामध्ये एक विदारक परिस्थिती असेल, कुठल्या समाजाचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, मात्र बीड नाव घेतल्यामुळे त्याला रूम मिळत नाही, तमाम महाराष्ट्र तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही विरोधकांच्या पाठीशी आहे. तुम्ही महाराष्ट्राला काय आवाहन कराल? हा दुजाभाव बंद झाला पाहिजे का नाही विद्यार्थ्यांना?
हा भाग त्याचं खरं कारण सांगतो. वंजारी समाजात यांनी दोन भाग केले, याच्याबद्दल बोलतो आम्ही, तिच्याबद्दल नाही. याने दोन भाग केले. गरीब वंजारी समाज हा कष्ट करतो, सुशिक्षित दुसरा भाग, सुशिक्षित वंजारी समाज आणि अधिकारी, काही म्हणतो आम्ही, काही अधिकारी यांची सांगड घातली. सुशिक्षित बेकार पोरं यांनी गुन्हेगारीकडे लावले. पूर्वी मोठ्या मुंडे साहेबाच्या काळात असं नव्हतं. यांनी सुशिक्षित पोरं गुन्हेगारीकडे लावले आणि काही अधिकाऱ्यांनी त्यांना पाठबळ दिलं आणि म्हणून ही वार्ता गेली. म्हणून जे तुम्ही म्हणता ना राज्यात ते बिघडलं, लोकांची भावना उठली. कसल्या मॅटरमध्ये ह्यो साथ देणार? तुम्ही चुकीचं आलं चूक म्हणा ना. आमच्याच्या सुद्धा चूक आलं का आम्ही चूक म्हणतो, नाही उठत, अजिबात नाही उठत. एखाद्या मराठ्याच्या माणसानं नेत्याने चूक केली आम्ही त्याच्या बाजून उठत नाही. तुम्ही तसं का म्हणत नाही? तुम्ही चूक केली तरी त्याच्या मागं उभा राहता, काहीही केलं तरी तुम्ही त्याच्यावर पांघरून घालता. कसं दबन आहे? मग लोकांच्या राज्यात भावना काय झाल्या? खोली दिली यांना राहायला तरी त्रास व्हायला लागला बा. यांना कुठं शाळेत जाता येताना वेगळेच व्हिडिओ काढणार, फोटो काढणार, दारू पिऊन शाळेत येणार, येता जाताना कट हाणणार, काहीतरी उग्र भाषेत बोलणार. लोक किती दिवस सहन करणार? हे दुष्परिणाम. कारण त्यांना काय वाटतं हे सांगतो तुम्हाला, हाय ना त्यो म्हणजे तो असल्या चुकीच्याला बळ देतो, म्हणून हे भोगायची वेळ आली आता. त्यांनी त्या दिवशी आव्हान केलं ना, समजा त्या काय नाव आहे? त्या पंकजा मुंडे की बाबा शांतता राहिली पाहिजे. आम्हाला पटली ती गोष्ट, शांतता राहिली पाहिजे. तुम्ही जर समोर हात केला तर आम्ही कुठे चुकीचं त्याला काढलंच नाही, त्याच्यापासून बोललो पण नाही आम्ही सुद्धा. आम्ही सुद्धा इतके उग्रट नाहीये, परंतु ह्या पोरांना अशा सवय लागल्या, ह्यो पाठबळ देतो म्हणून. आणि आता असं बेतलं ते चांगल्या याच्यावर सुद्धा बेतलं. आता पूर्वी काय होतं सांगतो तुम्हाला, सांगायचं नव्हतं पण तरी सांगतो. पूर्वी काय होतं, आम्ही बघितलेला वंजारी समाज, आम्ही बघितला लहानपणी मुकादम असायचे. त्यांनी जर एखाद्या वंजारीच्या माणसाला जर उचल दिली ऊस तोडायची, तर पट्टा पडतो ह्यो माघारी येत नव्हता, इतका इमानदार होता. नंतर हे मुकादम झाले. मुकादम झाल्यावर सुद्धा पुरी उचल दिल्याच्या नंतर फेडल्याशिवाय वापस येत नव्हती, एवढी इज्जत कमावलेली. पण जसा ह्यो प्रवाहात आला, ह्यो शेखचिल्ली जसा प्रवाहात आला ह्यो, याने काय केलं, बुडायचे तुला पैसे बुडी मी आहे तू आम्हाला. आणि त्यांना फुकट पैसे वापरायला भेटायला लागले, सवय लागली फुकटाची. असे सुद्धा अंगलोट आल्या बाजू. यांनी ज्यांना ज्यांना प्रशिक्षण दिलं त्या वंजारी समाजाची वाताहत झाली. आणि जे जे मोठ्या साहेबाच्या प्रवाहात राहिले, म्हणजे मुंडे साहेबाच्या, ते लोक जशाला तसे व्यवस्थित वागतात, त्यांना जे खरं आहे ते करावंसं वाटतं, खोट्यात त्यांना पडावं नाही वाटत. आता बघा तुम्ही, यांनी मग घातपाताची सुपारी दिली, आता काही लोक त्यांची नाही नाही केलं नाही म्हणते, तुमची कधी बुद्धी ठेपायला ना की खरं आहे कसं एकदा चेक करा. होणार सिद्ध तुम्ही. मी माझ्या जाती पुढे सिद्ध होतो, त्याला होते त्या जाती पुढे सिद्ध. तू चुकीच आहे का नाही, मी चुकीच आहे का नाही, चल नार्को टेस्ट. काय लपायची गरज आहे? कशामुळं गोरगरीब वंजाऱ्याचा वापर करायचा, गोरगरीब ओबीसी. हा आता तो ओबीसीचा सुरू केलं.
पाटील, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं धनंजय मुंडे यांना स्टार प्रचारक म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे.
त्याला पार त्या डोनाल्ड ट्रम्प संग नेलं तरी मला काय गरज नाही. याच्यात तपासणीला पाठवायचं अजितदादाने. हा, याच्यात अजितदादाने त्याला पाठवायचं, पांघरून घालायचं नाही. 2029ला वाईट करेल. हा, मी एकदा बोललो ना, मी पण लय खुनशी आहे. जितका अजितदादांवरती आम्ही जीव लावतो ना तितका सगळ्यांवरती सुद्धा लावतो. पण त्यांनी ही घातपात चूक केली. अजितदादा जर तुमच्या पोरावर असं घातपात केला गप्प बसणार का तुम्ही? गप्प बसणार का? कशामुळे पांघरून घालता? झालं की महादेव मुंडेच्या टायमाला, झालं की त्यांच्या टायमाला, संतोष भाईच्या टायमाला सुद्धा तेच झालं. बार बार तेच माझा घातपात ते करतोय आणि तुम्ही त्याला संभळता. 2029ला पश्चाताप येईल, कारण तुम्ही 2000 आत्ता झालेली 24ची निवडणूक आठवा. हा, किती हाल झालते ना. मला ते बोलायला लावू नका दादा, मी मीडिया पुढे बोलत किती करीन. तुम्हाला वाटत नाही तोवर विसरून जाईन. मी विसरत नाही, मी सुद्धा लय खुनशी आहे, कारण मी जातो आणि मी बदल नाही करेल.
आंबेडकरांनी 8 महिन्यापूर्वीच भाकीत काढलं होतं की जरांगे पाटलांनी सामोरं जावं.
नाही, मला आभार मानावं लागतं प्रकाश आंबेडकर साहेबाचे. त्याविषयी सांगितलं होतं, पण म्हणलं इतके छक्के लोक कुठे आहेत असं मला वाटलं होतं. आता काय डायरेक्ट धाड धूड लगेच गोळी. असं आहे. म्हणलं हे औषधन फौषधन गोळ्यान गुळ्यान कोण खेळत बसन कशाला? ते बी तसं दिसत होतं त्यात मी जरा डँग देऊन घेऊन असं जर असं ते सांगतच बाई आम्हाला वाटलं कसं असं ते तर गोळ्या लेंड्यान घेऊन पळत आहे शेळ्याच्या. आम्हाला नव्हतं म्हणजे इतकं खरकट आहे म्हणून. अरे असले चाळे शोभत सुद्धा नाही तो चिल्लर पोरायचं. सगळ्यांनी शांत राहा, चीर नाही करायचं राज्य. हे अजितदादा सुद्धा ध्यानात ठेवा. त्याच्या सहित त्याला अजितदादा बीडमधून तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, त्याला अजितदादा लवकर चौकशीला पाठवा, त्याला ते अर्ज करायला सांगा नार्को टेस्टचा. माझ्या जिथं सह्या लागते तिथं घ्या, आणि तुला नसेल तर मी वावर इकतो, फी भरतो कोर्टात तिथे. नाही नाही भरली ते दोन बापाची चावला तिची, पण एका बापासारखं वाघ तिकडे नार्को टेस्टला चल. तू माझ्या नादी लागू नका.
Thank you दादा.